महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकानंतर सत्ता स्थापन करण्यासाठी एकशे पंचेचाळीस आमदारांचा आकडा गाठावा लागतो, ज्याला जादुई आकडा म्हटलं जातं. महाराष्ट्रात एकतर महायुती सत्ता स्थापन करेल किंवा महाविकास आघाडी, हे तर अगदी स्पष्ट आहे. पण या दोन्ही आघाड्यांना स्पष्ट बहुमत मिळालं नाही तर काय होणार? महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागणार का? महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या इतिहासात आतापर्यंत किती वेळा राष्ट्रपती राजवट लागलेली आहे हे जाणून घेणार आहोत आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी तुषार, द पॉलिटिक्समध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. राज्याच्या चौदाव्या विधानसभेची म्हणजे आत्ताच्या सरकारची मुदत सव्वीस नोव्हेंबरला संपते आहे. तेवीस तारखेला मतमोजणी पूर्ण झाल्यावर रविवारी किंवा सोमवारी निवडून आलेल्या सदस्यांच्या नावाची अधिसूचना जारी केली जाईल. राजपत्रात नावं प्रसिद्ध केली जातील. त्याची प्रत निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना सादर केली जाईल. त्यानंतर पंधराव्या विधानसभेची म्हणजे नव्या सरकारची स्थापना केली जाईल. महायुतीला किंवा महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालं तर त्यांच्याकडून सरकार स्थापन करण्याचा दावा केला जाईल. त्यासाठी राज्यपाल बहुमत मिळणाऱ्या आघाडीच्या विधिमंडळ पक्षनेत्याला सरकार स्थापन करण्यासाठी आमंत्रण देतील. पण समजा महायुतीला किंवा महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालं नाही तर मात्र पेच निर्माण होऊ शकतो. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही निवडणुका आधी स्थापन झालेल्या आघाड्या आहेत. कोणालाच बहुमत मिळालं नाही तर मात्र राज्यपाल सर्वाधिक आमदार निवडून आलेल्या पक्षाला किंवा आघाडीला आधी आमंत्रण देतील. त्याला नकार दिल्यास दुसऱ्या क्रमांकावरील पक्षाला, नंतर तिसऱ्या क्रमांकावरील पक्षाला संधी दिली जाईल. कोणीच सरकार स्थापन करण्याचा दावा न केल्यास राज्यपाल राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची शिफारस केंद्र सरकारला करू शकतात. याआधी महाराष्ट्रात किती वेळा राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे हे बघूयात. महाराष्ट्रात आजवर तीन वेळा राष्ट्रपती राजवट लागू झाली आहे. एकोणीसशे ऐंशी साली पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी महाराष्ट्रातील पुलोद सरकार बरखास्त केलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नंतर इंदिरा गांधी सत्तेत आल्या आणि महाराष्ट्रातल्या खासदारांनी महाराष्ट्र सरकार बरखास्त करण्याची मागणी इंदिरा गांधी यांच्याकडे केली. ही महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होण्याची पहिलीच वेळ. त्यानंतर दोन हजार चौदा साली आघाडी सरकारमधून राष्ट्रवादी काँग्रेसनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, तेव्हा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी राजीनामा दिला होता. त्यामुळे राज्यात निवडणुकीच्या तोंडावर अगदी अल्प काळासाठी राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका झाल्यानंतर भाजप आणि शिवसेनेने एकत्र सत्ता स्थापनेस नकार दिला होता. त्यानंतर बारा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची शिफारस तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी केंद्र सरकारकडे केली होती. मात्र त्यानंतर तेवीस नोव्हेंबर रोजी devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून सकाळी शपथ घेण्यापूर्वी महाराष्ट्रातील राष्ट्रपती राजवट ही पहाटे पाच वाजता काढून टाकण्यात आली होती. तेव्हा राज्यपालांचा हा निर्णय वादग्रस्त ठरला होता. यावेळीही राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता आहे का?
कोणत्या परिस्थितीत राष्ट्रपती राजवट लागू होईल याबाबत आम्ही ज्येष्ठ कायदेतज्ञ असीम सरोदे यांच्याकडे विचारणा केली. ते सांगतात, कोणालाही स्पष्ट बहुमत मिळालं नाही तर राज्यपाल आधी ज्या आघाडीचे सर्वात जास्त आमदार आहेत त्यांना आमंत्रण देतात. त्यानंतर कोणी आलं नाही तर दुसरा पर्याय, ज्या पक्षाचे आमदार सर्वात जास्ती असतात त्यांना आमंत्रण दिलं जातं. त्यांनी नकार दिल्यास दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरील पक्षाला सत्ता स्थापनेचं आमंत्रण द्यावं लागतं. पण ही सगळी प्रक्रिया आणि सत्ता स्थापनेचे प्रयत्न राज्यपालांना करावे लागतात आणि ते प्रयत्न असफल झाल्यानंतरच राष्ट्रपती राजवटीची शिफारस करता येते. तर विधिमंडळ निवृत्त प्रधान सचिव अनंत कळसे यांनी दैनिक लोकसत्ताला माहिती देताना असं सांगितलं की कोणालाच बहुमत प्राप्त झालं नाही तर राज्यपाल सर्वाधिक आमदार निवडून येणाऱ्या पक्षाकडे आधी विचारणा करतात. त्यांनी नकार दिल्यास दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकावरील पक्षाकडे विचारणा करतात. सरकार स्थापन करण्यासाठी कोणत्याच पक्षाने वा आघाडीने दावा केला नाही तरच राज्यपाल राष्ट्रपती राजवट लागू करण्याची शिफारस करणारा अहवाल सादर करू शकतात. तुम्हाला काय वाटतं, महायुतीला किंवा महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत न मिळाल्यास राष्ट्रपती राजवट लागू होईल का, की निकालानंतर आणखी वेगळी समीकरणं जुळवून सत्ता स्थापन होईल, हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.